या ठिकाणी Kundan Vajale साहेब प्रशासनाच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात मागील दोन दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहे.
मामा, मागं सरा थोडं तुम्ही.
या ठिकाणी प्रशासनाने दखल घेतली नाही.
मग ते
त्यांची मागणी, भ्रष्टाचार इतका या देशामध्ये, या गावामध्ये वाढलेला आहे की तो आता खेडेगावापर्यंत पोचलेला आहे. भ्रष्टाचाराची नळ आणि नस ह्या सरकारचा उद्देश बनलेला आहे आणि याचं मूळ कारण ही ई व्ही एम मशीन आहे. आज या ठिकाणी कोळे खुर्द भे भेंड पडसाळीच्या डांबरीकरणाच्या संदर्भामध्ये जे काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे आणि त्यामुळं ते रस्ता त्यांच्या दारासमोरनं गेलेला आहे आणि त्या वाहन गेले की त्या रस्त्यावरची धूळ घरात येते आणि त्यामुळे त्या लहान लेकराला आणि आरोग्याला बाधकारक आहे आणि त्याच्यामुळे हे लोक आज या ठिकाणी दुसरा दिवस उपोषणाला बसले आहेत. आणि आता त्यांनी सांगितलं की मी आत्मदहनाचा इशारा देणार आहे. इतकी गंभीर बाब असून प्रशासनानं अजून या ठिकाणी दखल घेतलेली नाही, उडवाउडवीची उत्तरं देत आहे. हे प्रशासनाने याची दखल का घेतली नाही? आज भारतामध्ये लोकांनी लोकांकरता चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही आहे आणि लोकशाहीचं अवमूल्यन या ठिकाणी केलं जात आहे. सर्वसामान्य माणसांना न्याय मिळत नाही. हे अधिकारी मगरूर झालेले आहेत आणि याचं मागचं कारण हे जे अधिकारी आहेत हे अधिकारी राजकीय नेत्यांच्या इशाऱ्यावर काम करत आहेत. दुसरी गोष्ट, आमचं असं म्हणणं आहे की ही जे पाटील कंस्ट्रक्शन आहे, या पाटील कंस्ट्रक्शननं त्यावेळच्या अधिकाऱ्याला त्यातली भागीदारी म्हणून पैसे दिलेले असावेत, त्यामुळे हे प्रशासन दखल घेत नाही. का तर ही सगळी मिलीभगतचा खेळ आहे. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशी मन जशी आहे तशी सध्या ही परिस्थिती घडत आहे. जर ह्या गोष्टीला माणसांना अपयकारक होत असेल, माणसाच्या शरीराला हानिकारक होत असेल, तर अशा गोष्टीचा प्रथमतः आम्ही निषेध करतो. जर आणि प्रशासनानं ताबडतोब ह्यांची मागणी आहे की ती पांढरी धूळ सिमेंटचं कॉन्क्रीट आहे, ते कॉन्क्रीट बुडल्यामुळं शरीरावर बाधा होते, तर त्या ठिकाणी डांबरीकरण करा. तर ते म्हणतात की पंधरा दिवसानं करतो. आम्हाला आश्वासन नको आहे, आम्हाला कृती पाहिजे. आणि नाही जर केलं तर यांनी आत्मदानाचा इशारा दिला आहे. बहुजन मुक्ती पार्टीच्या संदर्भामध्ये आमचं यांना जाहीर समर्थन आहे. जर का त्यांनी याची दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आचारसंहितेचा भंग करू.
आम्ही आचारसंहितेच्या अगोदर बसलेलो आहे. आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. आम्ही सामाजिक माणसं आहोत आणि समाजासाठी लढत आहोत आणि समाजासाठी रात्रंदिवस लढ लढू का तर हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे, राष्ट्रमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर या महापुरुषांच्या विचारधारेने चालतं. शाहू महाराज. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय मूलनिवासी, जय भारत.